लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्र दालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील बेळंकी येथे शेतकऱ्यांना मंजूर झालेला ट्रान्सफॉर्मर न बसवल्याने आता शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या ट्रान्सफॉर्मर संदर्भात शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. पुढील काही दिवसात या तक्रारींची दखल न घेतल्यास पुढील भूमिका ठरवणार असल्याचे त्यांनी सांगितले. याबाबत अधिक माहिती अशी की बेळंकी येथील बेळंकी खिंड रोडवरील जतकर गायकवाड वस्ती येथे गट नंबर 62/2 या क्षेत्रामध्ये 2016 साली शेतकऱ्यांच्या मागणीनुसार ट्रान्सफॉर्मरचे काम सुरू केलं. या ट्रान्सफॉर्मरसाठी साहित्यही उतरवले, विद्युत पोल उभे करण्यात आले. मात्र यानंतर परिसरातील एका शेतकऱ्याने विद्युत विभागाकडे तक्रार दाखल केल्याने मंजूर झालेल्या ट्रान्सफॉर्मरचे काम काही कालावधीसाठी रखडले. मात्र यानंतर या शेतकऱ्यांनी काही दिवसातच आपली तक्रार मागे घेतली. मात्र 2016 साली मंजूर झालेला ट्रान्सफॉर्मर पुन्हा या ठिकाणी उभा करण्यात आला नाही. जवळपास 29 शेतकऱ्यांना या ट्रान्सफॉर्मरचा फायदा होणार आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार विशाल पाटील यांच्यासह संबंधित सर्व विभागाकडे या शेतकऱ्यांनी हेलपाटे मारून देखील याची दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे आता ज्या ट्रान्सफॉर्मर शेतकऱ्यांना वीज पुरवठा होतो त्या ट्रान्सफॉर्मरवरती लोड येत आहे. रात्री अपरात्री फ्यूज घालवण्यासाठीही संबंधित शेतकऱ्यांना जावं लागतं. काही दुर्दैवी घटना घडल्यास यास जबाबदार कोण, असा प्रश्न यावेळी शेतकऱ्यांनी उपस्थित केला. या गंभीर गोष्टीची तातडीने दखल घ्यावी, अन्यथा पुढील काही भूमिका येत्या दिवसात स्पष्ट करू, असे यावेळी शेतकऱ्यांनी सांगितलं.
संजय गायकवाड, राहणार खिंड रोड, बेळंकी. नवीन ट्रान्सफॉर्मरसाठी आम्ही 2016ला इथं ट्रान्सफॉर्मर मंजूर झाला होता. पण त्यांच्याच अधिकाऱ्याच्या एका शेतकरी, इथला शेतकरी आहे, ते अधिकारी आहे त्या सांगली विभाग आहे MSEBचा, त्यांच्या तक्रारीमुळे ते काम थांबलं होतं. शेतकऱ्यांनी तक्रार दिली होती, त्याचवेळी त्या शेतकऱ्यांनी तक्रार मागे घेतलेली आहे. तरी देखील या महावितरणच्या दुर्लक्षपणामुळे हे काम झालेलं नाही. या ट्रान्सफॉर्मरवर जवळजवळ 29 शेतकरी आहेत, पण जुना ट्रान्सफॉर्मर आहे, त्याची परिस्थिती एकदम बिकट आहे.
एक दिवसाला न 10 ते 12 वेळा फीस घालावं लागते तिथं. तेच लाईट व्यवस्थित चालत नाही, त्यामुळं ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर 2016ला मंजूर झाला होता ह्यो. पण वारंवार प्रत्येक ह्यांच्या पाठीमागं लागून आम्ही हे केले प्रयत्न करून, पण हे ट्रान्सफॉर्मर अजून पण काम झालेलं नाही. जुना जो ट्रान्सफॉर्मर आहे तो दिवसातून 4 ते 5 वेळा फीस जाते. महावितरणचे अधिकारी टायमावर येत नसल्यामुळं आम्हाला ती जीव धोक्यात घालून ती फीस घालावी लागते स्वतः.